तर नमस्कार मित्रांनो, मी Samir Shigavan, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर भावांनो, ह्या दिवसाची खूप जणच वाट बघत होते, मी सुद्धा बघत होतो, कारण आज आहे श्री गणेशनगर मानाची पालखी आज आहे मित्रांनो. तर वडाळा ते कार्ले क्षेत्र इथपर्यंत आहे. आणि मेन म्हणजे तर भावांनो, ह्या वर्षी पालखीला दहावे वर्ष झालेले आहे आणि मला भावांनो दोन वर्ष होतील, दुसरा वर्ष आहे पालखीला आज. आणि खूप काही शो असणार आहेत आज मोठे मोठे पालखीचे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा, मी तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करेल. तर भावांनो, आता फटाफट रेडी व्हायचं आहे आणि लगेच एरियामध्ये जायचं आहे. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट पोचल्यावरच.
A few inches later.
तर मित्रांनो, रेडी झालेलो आहे मी आणि भावांनो तिथे मी कॉल केलेला, पालखीची पण तयारी तिकडे सुरू झालेली आहे. तर भावांनो तिकडेच चाललोय मी आणि तुम्हाला दाखवतो पालखी काय सजले ते, ह्यावेळी काय डेकोरेशन आहे ते. तिथे गेल्यावर भेटतो तुम्हाला. आता येतील ते लोक, साहिलदाने कॉल केलाय, आता येतील तर आपण बघूया. तुम्हाला समजेलच कोण येणार आहेत ते तीन सेलिब्रिटी. आपण आलोय आणायला पोरं, बघा तुम्ही आता कोण सेलिब्रिटी आहेत ते.
A few moments later.
तर भावांनो, पाल पालखीमध्ये आता आई बसलेली आहे आणि पालखी निघालेली आहे. इथली जागा असते या मित्राच्या घरी. तर आता भावांनो तुम्हाला एक शो दाखवतो, पालखीचा एक शो असतो मार्केटमध्ये, तो तुम्हाला दाखवतो मी आता.
हॅलो, सगळ्या सर्कल बनवा.
पालखी आलेली आहे इथं.
बॉक्सच्या बाहेर व्हा.
आणि आता शो सुरू होणार आहे दोन मिनिटामध्ये. सगळ्यांनी लावा.
किंवा
ग ओढाला शहराची गोय तू पालुक्या बैसुनी गोय तू पालुक्या बैसुनी आय तू नाटून सजून ग नाटून सजून गाय तू पालुक्या बैसली गोय तू पालुक्या बैसली बसली सोन्याच्या पावलानी ग सोन्याच्या पावलानी ग बसली सोन्याच्या पावलानी ग सोन्याच्या पावलानी गोय चाली कारल्याच्या डोंगरालू गोय चाली कारल्याच्या डोंगरानी चाली चालत पायी पायी ग चालत पायी पायी ना चालली चालत पायी पायी ग चालत पायी पायी गोयचा मालवाचा सुंदर गोयचा मालवाचा सुंदर न मालवटा कुंकवादी बर लाग कुंकवादी बर लागो मालवटा कुंकवादी बर लाग कुंकवादी बर लागो.
घ्या, ते स्लिकचे झेंडे आहेत, सोशल मीडियावाले आहेत, पालखीच्या समोर त्यांना.
तर मित्रांनो, स्वर्ग सुखाचा प्रवास चालू केलेला आहे मित्रांनो. तर पहिला स्पॉट वाशी आहे. त्या पोरं चालतायत पुढे, तू काही दिसणार नाही तुम्हाला. कसा पण बसलाय, काय आवाज येतो काय माहिती नाही. तर चला भेटू पुढं स्पॉटला डायरेक्ट वाशीच्या. मध्ये मध्ये बघू काय क्लिप भेटेल त्यांना. आम्ही असतो पाठीमागं, रातचा डब्बा चालवतो आम्ही. तर बघू पुढं कसं काय होतंय मग. चला.
One hour later.
तर मित्रांनो, स्पॉट वरती पोहोचलेलो आहे पहिल्या वाशीच्या. तर झोपायची तयारी आणि इथं आरती आरतीची तयारी सुरू झालेली आहे.